नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या कृषी विश्वमध्ये आपलं स्वागत. आपल्या महाराष्ट्रात अनेक असे शेतकरी आहेत जे वेगवेगळ्या प्रकारची शेती करून भरघोस असा नफा मिळवत असतात. त्यात आपण एका स्थानिक शेतकऱ्यापर्यंत पोहोचलोय. यात ते पारंपरिक शेती न करता अगदी मागील 4 पिढ्या फुलशेती करतायत. आपण पोहोचलोय जालन्याच्या पानशेंद्रा या गावात. जालन्याच्या पानशेंद्रा येथील एक प्रगतशील शेतकरी ते म्हणजे सूरज मुद्दलवार यांच्या गेल्या 4 पिढ्या फुलशेतीतून भरघोस उत्पन्न घेत आहेत. त्यांनी पारंपरिक शेतीऐवजी 15 एकर क्षेत्रावर झेंडू आणि निशिगंध या जातीची फुलशेती करायचा निर्णय घेतला. गेल्या 4 पिढ्यांपासून ही चालत आलेली त्यांची परंपरा. एरवी या फुलांमधून त्यांना चांगलं उत्पन्न मिळतं. मात्र सध्या फुलांना बाजारभाव कमी असल्यामुळे आणि आवक जास्त असल्यामुळे ते सध्या नाराज आहेत.
माझं नाव सूरज श्रीरंग मद्दलवार, राहणार पानशेंद्रा, तालुका जालना, जिल्हा जालना. आमची फुले आम्ही तर पूर्वीची 4 पिढ्यापासून फुलशेती करतो आणि फुलशेती आमच्या इथं 10 ते 15 एकरमध्ये फुलशेती आमची पूर्ण. आज झेंडूला मार्केट 15 रुपयापासून तर 30 रुपये लोक मार्केट चाललं आणि गुलाबाला 30 रुपयापासून तर 50 रुपये लोक आजचं मार्केट आहे आणि निशिगंधाला 30 रुपयापासून तर 40 रुपये लोक मार्केट चाललं ते.
दर कसा समाधानकारक आहे का दर वाढावा?
नाही नाही, मार्केट कमी दर आहे सध्या. लगानसराई नाही आहे. गणपतीमध्ये मार्केट वाढू शकतं यावेळेस.
आणि मालाची आवक कशी बाजारात?
मालाची आवक खूप आहे, खूप
त्यामुळे भाव कमी
त्यामुळे मार्केट कमी आहे.
काय अपेक्षा आहे आपली आता?
मार्केट भाव चांगला मिळाला पाहिजे.
सध्या झेंडूचा दर हा 15 ते 30 रुपये दरम्यान आहे, तर गुलाबाला 30 ते 50 रुपये बाजारभाव आहे. तसेच निशिगंध हे 30 ते 40 रुपये बाजारभावाप्रमाणे विकलं जाते. यामुळे सध्या कमी दर असल्यामुळे मालाची आवक खूप असून ते अशी आशा करतायत की आगामी सणासुदीच्या काळात म्हणजेच येणाऱ्या गणेशोत्सवादरम्यान बाजारभाव वाढला तर त्यांना चांगलाच फायदा होईल.
त्यांची सरकारकडे एकच मागणी आहे की फुलांना योग्य तो बाजारभाव देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि अशा छोट्या मोठ्या शेतकऱ्यांना मदत करावी. असेच नवनवीन विषय जाणून घेण्यासाठी आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करा.